नमस्कार, मी Arvind Athalye. पाहता पाहता गाथा गजाननाची याचे 45 भाग झाले. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की महाराज अकस्मात पिंपळगावला चालले गेले आणि तिथल्या शिवमंदिरात त्यांनी वास्तव्य केलं, त्यांची समाधी लागली. आणि मग गावकऱ्यांना हळूहळू ते काय आहेत हे जसं समजायला लागलं तसं गावकऱ्यांनी ठरवलं की आपण ह्यांना गावात घेऊन जाऊ. आणि मग शिवमंदिरापासून गावाच्या मारुती मंदिरापर्यंत त्यांची मिरवणूक निघाली. तरीही ते देहभानावर आले नव्हते. मग लोकांनी ठरवलं की आता आपण उपोषण करायचं, हे जोपर्यंत देवभानावर येत नाही देहभानावर तोपर्यंत आपण उपोषण करायचं. आणि मग लोकांना त्रास होईल या कल्पनेने ते एकदम देहभानावर आले. कोणाचाच त्रास संत माणसाला सहन होत नाही. आणि मग सर्वांची धुंबड लागली की यांना नैवेद्य आपण काय काय दाखवावं. पुढे शेगावच्या बाजारामध्ये या गावातले काही मंडळी जेव्हा तिथे गेले होते तेव्हा समजलं लोकांना की अमुक अमुक अशा प्रकारचे साधू पिंपळगावला आलेले आहेत. आणि बंकटलाल बिचारा वाटेकडे डोळे लावून बसलेला होता. त्याला लक्षात आलं की ही व्यक्ती दुसरी कोणी नसून महाराजच आहेत. आणि तो धावत सपत्निक त्यांना आणायला पिंपळगावला गेला. अशा प्रकारची ही सगळी कथा मागच्या वेळी आपण ऐकली. बंकटलालने हात जोडून प्रार्थना केली की महाराज, तुमची जी काही कर्मभूमी आहे ही शेगाव आहे, तुम्ही स्वतःच्या यांनी सांगितलं की मी शेगावला राहीन, आता इथून पुढे तुम्ही जाऊ नका. त्या खूप विनवणी केल्यानंतर महाराज राहिले, परंतु पुन्हा एके दिवशी ते पसार झाले. कोणासाठी कुठे गेले बरं ते, याचं उत्तर आपण आज शोधणार आहोत. तर मी विनंती करतो की आपण पुढे चालू करा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत करून आजच्या भागाला सुरुवात करूया, आजच्या कथनाला सुरुवात करूया. अचिंत्य जगताप्रती कृती तुझी न कोणाकडे, अचिंत्य जगताप्रती कृती तुझी न कोणाकडे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे, उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा जणी. आता हे काकांनी सांगितलं की 45 भाग झाले आपले.
याच्या पुढेही भाग सुरूच राहणार आहेत. पण आता माझी अवस्था काय आहे? मी हे सगळं कथन करतोय, व्याख्यान देतोय तुम्हाला, ज्या काही हकीकती मला जेवढं माझ्या आकलनाला जेवढं काही समजतंय हे चरित्र, त्या पद्धतीने मी ते तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न करतोय. तर माझी अवस्था नेमकी कशी आहे तर ते तुकाराम महाराजांच्या अभंगातनं ती चपखलपणे सांगता येईल. मी कोणी संत नव्हे किंवा अवलिया पुरुष नव्हे किंवा कोणी फार मोठा साधक नव्हे, काहीच नव्हे, पण एक महाराजांच्या चरणी निष्ठा असलेला माणूस आहे एवढं मात्र नक्की. आणि धनकवडीचे शंकर सद्गुरू हे माझे सर्वस्व आहे हे पण नक्की, हे सगळ्यांना माहितीच आहे. तर काय आहे माझी अवस्था? तर वचन ऐका हो कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी, घेई घेई माझी भाक जरी का मागेन आणिक, तुकया बंधू म्हणे देवा शब्द इतुकाची राखावा. हे तुकाराम महाराजांच्या अभंगातनं तुकाराम महाराजांनी सांगितले. तुकाराम महाराज जेव्हा कीर्तनाला उभं राहत असत तेव्हा त्यांनी हा अभंग पांडुरंगाला उद्देशून गायलेला आहे की वचन ऐका हो कमळापती. कमळापती म्हणजे लक्ष्मीचा पती. माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. मग माझी अवस्था तीच आहे की कर जोडतो कथे काळी महाराज आपण असावे जवळी, घेई घेई माझी भाक जरी का मागे न आणिक, तुकया बंधू म्हणे देवा शब्द इतुकाची राखावा. की मी काय शब्द जे काय माझे वेडेवाकडे बोलतोय त्याची बूज देवा तुम्हीच राखा, असं मी परमेश्वराला विनंती करतो, गजानन महाराजांना विनंती करतो, माझ्या सद्गुरू माऊलीला शंकर महाराजांना विनंती करतो. आणि आता आपण पुढे जाऊया की काल आपण बघितलं की महाराज शेगावकरांची नजर चुकवून पसार झालेत पुन्हा एकदा. महाराज कुठे गेले? तर महाराज पसार झाले ते आडगावाकडे निघाले. मग महाराज आपण पाहिलं याच्या आधी वारंवार महाराजांचं साधं चालणं सुद्धा धावण्यासारखं होतं. म्हणजे इथून ते फरलांगभर जरी गेले किंवा 50 मीटर जरी गेले तरी सुद्धा ते इतक्या काही वायू गतीने जात असत लगभग लगभग, आणि लगभग म्हणजे तशी ती चालण्याची नव्हती, जणू काही पळतच असत महाराज. मग आपण अनेक वेळा हे म्हणतोय की महाराजांची चालगती वायूची या समान होती, अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. अक्षरशः ते त्याच पद्धतीने जात असत.
याचं कारणच असं होतं की काल आपण पाहिलं की महाराजांचा देह हा जरी मनुष्य देह धारण केलेला असला तरी तो अंतर्बाह्य पारदर्शक होता, अतिशय हलका आणि तरल होता. त्या आतमध्ये संपूर्ण ब्रह्मांड व्यापून राहिलेलं होतं. पिंड माहिती नाही कसला होता, पण मनुष्य त्या देहाची आकृती होती. पिंड नसावा तिथे, तिथे फक्त ब्रह्मांडाचा वास होता. मग अतिशय हलकं शरीर होतं. या जड जगतामधल्या शरीरांसारखं जड शरीर नव्हतं. हलक्या शरीराने महाराज जणू काही वायूच्या गतीवर स्वार होऊन चालत असत. चालणाऱ्याला, बघणाऱ्याला असं वाटत असे की चालतायत, पण एकाच वेळेला त्याला असंही वाटत असे की अरे हे चालत नाहीयेत, हे तर पळतायत चक्क. मग आता ह्या पद्धतीने त्यांचं इतकं हलकं शरीर होतं, जड तत्वाचा कुठेही तिथे आविष्कार नव्हता. मग या पद्धतीने महाराज किती क्षणात पसार होत असतील. वारा आला आणि आपल्या अंगावरून गेला, पण तो कुठून आला, कसा आला, अंगावर कसा आला आणि तिथून पसार कुठे झाला, तो वारा नेमका गेला कुठे? कारण वारा हा दृष्टीला दिसत नाही. इथे दृष्टीला दिसत होतं ते मनुष्य देहातलं परब्रह्म, पण मग ते सुद्धा त्या वायूच्या गतीसारखंच होतं, तो वायू समानच होतं ना. सतेज दुसरा रवी होता तो. तर त्या पद्धतीने महाराज धावत असत आणि ते त्यांचं नॉर्मल चालणं होतं. आपण त्या वेगाची तुलना कशाशी करू शकू मलाही माहिती नाही, का आधुनिक वाहनाच्या वेगाशी करू शकू, वेडगळ कल्पना आहे त्या वेगाच्या तुलनेची ह्या वाहनांच्या वेगाच्या तुलनेशी करणं विचित्र आहे सगळं. पण महाराजांची चालगती ही अशीच होती. अर्थात जो प्रत्यक्ष पंचमहाभूतांचा स्वामी आहे त्याला त्या वायुतत्वाच्या अश्वावर स्वार होऊन जणू काही एखादा कागदाचा तुकडा इकडून तिकडे सहजगत्या वाऱ्याबरोबर विहरत जावा, त्या पद्धतीने जाणं काय अशक्य होतं का? मग महाराज तर निघालेत शेगावकरांची नजर चुकून. मग तो काळ कुठला होता? ते इसवी सन आणि शके यातला काळ नाही, ऋतू कुठला होता ते आपण पाहूया. मास होता वैशाख, 16 कलांनी तपे अर्क, कोठेही ना राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. आता हे कोठेही न राहिले उदक हे वऱ्हाड प्रांतातलं वर्णन आहे बरं का. सगळीकडे उन्हाळ्यामध्ये वऱ्हाडामध्ये काय अवस्था असते, काय भाजून काढलं जातं, हे सगळ्याच वऱ्हाडी मंडळींना माहिती आहे. आपल्यालाही माहिती आहे, कारण आता भौगोलिक सीमा सगळ्यांना आणि भौगोलिक वातावरण आदान प्रदान ह्या पद्धतीने सगळ्याच गोष्टी सगळ्यांना निदान जनरल नॉलेज म्हणून तरी माहिती असतं.
तर आता ह्याच्यामध्ये एक शब्द असा आहे बघा, मास होता वैशाख 16 कलांनी तपे अर्क. आता 16 कला म्हणजे काय हो? आणि अर्क म्हणजे काय? अर्क म्हणजे सूर्याला म्हटलेलं आहे. आणि 16 कलांनी सूर्य तापतोय म्हणजे काय? तो त्याच्या कला दाखवतोय म्हणजे काय? सूर्याला कधी चंद्रासारख्या कला असतात का, की आज मोठा दिसला, उद्या चंद्रकोरीसारखा लहान लहान क्षीण होत अमावस्येला नाहीसा झाला, असं सूर्याच्या बाबतीत होऊच शकत नाही. तरी सुद्धा इथे दासगणू महाराजांनी 16 कलांनी तपे अर्क असा शब्द वापरलेला. तर त्या 16 कला म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे ते थोडंसं समजावून घेऊन मग आपण आपल्या कथेमध्ये पुढच्या भागामध्ये शिरूया. हो, कथेत शिरलंच पाहिजे, त्याशिवाय कथा कळणार कशी, बारीक सारीक बारकाव्यांसकट. तर ह्या 16 कला म्हणजे काय आहे? तर कला ह्या शब्दाचा विशेष अर्थ असा आहे की विशेष तऱ्हेचे गुण किंवा विशेष तऱ्हेचा गुण असं आपण त्याला म्हणू शकू. एक वैशिष्ट्य असतं त्याला कला म्हणतात. अंतरी नाना कळा असं आपण माणसाच्या बाबतीत म्हणतो ना, वेशा असावा बावळा परी अंतरी नाना कळा. त्या कळा म्हणजे ही कला. 16 कलांनी तपे अर्क. आता चंद्राला 16 कला असतात आणि सूर्याला 12 कला असतात. 12 कला कसल्या आहेत? तर सूर्य 12 राशींमधून भ्रमण करत असतो म्हणून त्याला त्या 12 कला असं म्हटलेलं आहे. मेष राशीपासून ते मीन राशीपर्यंत त्याचं जे भ्रमण आहे सूर्याचं, दर महिन्यातलं जे संक्रमण आहे, त्या संक्रमणातनं सूर्य जे भ्रमंती करतो किंवा सूर्य भ्रमंती करत नाही, पृथ्वी भ्रमंती करते, सूर्य स्थिर असतो. आपल्याला ते भासमान वाटतं म्हणून आपण असं म्हणतो की सूर्य आता कोणत्या राशीला आहे. मग आत्ताच नुकतंच 14 जानेवारीला संक्रांत झाली, मग ते मकर संक्रमण झालं, मग सूर्याचा मकर राशीत प्रवेश झाला असं आपण म्हणतो त्यावेळेला. याचा अर्थच असा आहे की त्यांनी आणखीन एक कला पार केली आणि व्यापून राहिलं पुढची कला. 12 कलांमधनं सूर्य फिरत असतो. सूर्याला 12 कला बहाल केलेल्या आहेत आणि चंद्राला 16 कला बहाल केलेल्या आहेत. आता चंद्रकला हे आपण म्हणतो की चंद्र प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत वृद्धिंगत आणि पुन्हा प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत अस्तंगत अशा पद्धतीने चंद्राची वाटचाल सुरू असते किंवा तोही एक भासमान प्रकार आहे. चंद्र वास्तविक घटत नाही, वाढत नाही, तो आहे तसाच आहे. पृथ्वीभोवती फिरणाऱ्या भ्रमणामधनं आपल्याला त्या कलांचा आविष्कार पाहायला मिळतो. त्या त्या कला आहेत म्हणजे तो चंद्राचा एक विशिष्ट गुण सांगता येईल. मग असं 16 कला चंद्राकडे आहेत, तर त्या नेमक्या 16 कला कोणाकडे असतात? जर तो पूर्णावतार जो असतो त्याच्याकडे 16 कला असतात.
पूर्णावताराचा 16 कलांवरती अतिशय दृढ असा ताबा असतो आणि 16 कलांनी युक्त आपल्याकडे झालेला पूर्णावतार म्हणजेच श्रीकृष्ण परमात्मा. श्रीकृष्ण परमात्म्याला 16 कलांचा स्वामी म्हटलेला आहे आणि प्रभू रामचंद्रांना 12 कलांचा स्वामी म्हटलेला आहे. म्हणून प्रभू रामचंद्रांचा अवतार हा पूर्णावतार गणला जात नाही, पण श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार हा पूर्णावतार गणला जातो. आता प्रभू रामचंद्र इथे एक लक्षात घेतलं पाहिजे, प्रभू रामचंद्र हे सूर्यवंशीय क्षत्रिय होते आणि श्रीकृष्ण परमात्मा हे चंद्रवंशीय होते. म्हणून त्यांचा आणि रामचंद्रांचा संबंध सूर्यचंद्राशी लावून त्यांना त्या त्या कला बहाल केल्या अशातला भाग नाही. प्रभू रामचंद्रांना 12 कलांचे स्वामी म्हणत असत, परशुरामांना 9 कलांचे स्वामी म्हणत असत, श्रीराम 12 कला आपण बघितल्या, हनुमंतांना 14 कलांचा स्वामी म्हणत असत आणि श्रीकृष्णांना 16 कलांचा स्वामी म्हणून संबोधलं जातं. तर आता कोणत्या त्या 16 कला आहेत, तर आपण त्या क्रमवार बघूया. आता हे अवतारी पुरुषाला म्हणजे पूर्णावताराला जर तुम्ही या 16 कला लावून बघितल्या तर तुम्हाला श्रीकृष्ण परमात्मा किती विविधांगांनी नटलेला आहे स्वतः ते तुमच्या लक्षात येईल. कोणत्या आहेत 16 कला श्रीकृष्णाला प्राप्त असलेल्या? तर करुणा, संयम, क्षमा, न्याय, निष्पक्षपातीपणा, अलिप्तता, आध्यात्मिक शक्ती, अजिंक्यता, उदारता, सौंदर्य, नृत्य, गायन, सत्य, प्रभुत्व, नियंत्रण आणि प्रभावीपणा. ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या त्या तर आहेतच आणि त्याच्या जोडीला त्या प्रभावीपणामध्ये प्रामाणिकपणाचा पण एक महत्वाचा पैलू श्रीकृष्ण परमात्म्याच्या ठाई आहे. आता तुम्ही म्हणाल मग गोकुळात त्यांनी चोऱ्या केल्या, लोणी पळवलं, दह्या दुधाची मडकी फोडली आणि तो गोपिकांना म्हणत होता की मी नाही असं काही केलं, मग तिथे कुठं आलाय प्रामाणिकपणा? शब्दांचा छल खल काही करू शकता तुम्ही, कारण शेवटी कसं आहे, मनोबुद्धी ज्या मार्गाने लावावी त्या मार्गाने ती लागते. पण प्रामाणिकपणा हा सत्पुरुषांचा गुण असतोच, पण त्याही पलीकडे श्रीकृष्ण परमात्म्याला ह्या 16 कलांचा अधिपती म्हटलेला आहे.
आता हे सगळे शब्द आपल्याला व्यावहारिक भाषेत माहिती आहेत, त्या प्रत्येक शब्दांचा अर्थ शोधायची काही गरज नाहीये, पण आपण एवढं लक्षात ठेवू शकतो की पुन्हा एकदा यादी वाचूया. करुणा, संयम, क्षमा, न्याय, निपक्षपातीपणा, अलिप्तता, आध्यात्मिक शक्ती, अजिंक्यता, उदारता, सौंदर्य, नृत्य. तर तुम्ही म्हणाल नृत्याचा काय संबंध आहे इथे? श्रीकृष्णाकडे सौंदर्य होतं वादच नाही, पण नृत्य आणि गायन याचा काय संबंध आहे? तर गायनाचा तसा संबंध नाही, पण जेव्हा बासरीवरती सूर छेडले जायचे त्या सात सुरांमधनं जे काही मोहजाल, मायाजाल श्रीकृष्ण परमात्मा निर्माण करत असे, ते मानवी गळ्यातनं जे स्वर निघतात त्या स्वरांशी ते सात बासरीचे सात स्वर इतकं काही चपखल बेमालूमपणे मेळ साधायचे की असं वाटत असे की ही मुरली वाजत नाही, जणू काही गाते. त्या न्यायाने श्रीकृष्णाकडे गायन हा एक महत्वाचा गुण होता. नृत्य, रासलीला तर सगळ्यांना माहिती आहे. त्या रासलीलेमध्ये त्यांनी जे नृत्य केलेलं आहे त्या नृत्याचाही अधिपती श्रीकृष्ण परमात्मा. प्रामाणिकपणा काय होता? प्रामाणिकपणा तो न्यायी होता, तसाच कठोरही होता, निष्ठुरही होता, राजकारण धुरंधरही होता. मग ह्या कलांमधला 16 कलांमध्ये या कला आलेल्या नाहीत, पण हे सगळ्या उपकला आहेत त्याच्याकडे. म्हणजेच जगण्याचे जे जे आयाम आहेत किंवा मनुष्याने जे जे आयाम, जे जे डायमेन्शन्स हे उत्तम पुरुष लक्षणे म्हणून जे अधोरेखित केलेले आहेत, त्या प्रत्येक डायमेन्शनचा स्वामी हा श्रीकृष्ण परमात्मा असल्या कारणाने श्रीकृष्ण परमात्म्याकडे त्या 16 कला चंद्राप्रमाणे चांद्रवंशी आहेत. आता आपण चंद्राकडे 16 कला आहेत असं आपण म्हणतो. कला या शब्दाचा इंग्रजी अर्थ काय आहे? ढोबळमानाने मुळात आधी आपलं अध्यात्म हे इंग्रजांनी त्यांना समजण्यासाठी त्यांच्या भाषेत त्याला परिशब्द देऊन लोकांपुढे मांडलं आणि आज फरड्या इंग्लिशमध्ये जे काही लिहिलं जातं अध्यात्मावरती किंवा फरड्या इंग्लिशमध्ये जे काही बोललं जातं ते वाचायला किंवा ऐकायला किंवा समजायला अनेकांना इतकं दुर्बोध जातं. याचं कारणच मुळी आहे इथल्या आध्यात्मिक शब्दांचा इसेन्स, म्हणजे आपण म्हणतो त्याचा सुगंध त्या परक्या भाषेत येणारच कसा. पण तुम्ही जन्मापासून जर तीच भाषा ऐकत आलेला असाल तर तुम्हाला ते शब्द त्या भाषेतला सुगंध वाटू शकतात. पण इथे काय होतं की ज्या वेळेला आपल्या संस्कृत भाषेतले, प्राकृत भाषेतले जे काही अतिशय लावण्यमय शब्द आहेत, लावण्यवती आपण म्हणू त्या शब्दांना, ते लावण्य त्या भाषेमध्ये जसंच्या तसं कसं काय उतरणार? कारण शेवटी काय आहे, देशकाल परिस्थिती स्थळ काळाच्या मर्यादा आहेतच ना. आणि पुन्हा असं आपण म्हणू की इथे जे काही अवतार कार्यांचं जे साम्राज्य आहे त्यांची अजूनही प्रभाव क्षेत्र इथे अस्तित्वात आहे. ती प्रभाव क्षेत्र इंग्रजी भाषेमध्ये जशीच्या तशी कशी येतील? तुम्ही हकीकती सांगू शकाल वेगवेगळ्या शब्दांचा प्रयोग करून. मग तसंच इथे काय झालं की कला या शब्दाला इंग्रजी भाषेमध्ये आर्ट असा एक ढोबळ शब्द त्यांनी निर्माण केला. त्याच्यानंतर त्यांनी काय शब्द निर्माण केला की त्यांच्या असं लक्षात आलं की बाबा एक ढोबळ शब्द आर्ट असं म्हणून चालणार नाही. मग त्याला त्यांनी खंड पाडले, त्याचे भाग पाडले आणि त्याला पोर्शन असं नाव दिलं. मग एक लक्षात घ्या की मनुष्याकडे कुठल्या पोर्शन आहे, तो कुठल्या पोर्शनचं प्रतिनिधित्व करतो, तो गायक आहे, तो नर्तक आहे, तो वादक आहे का तो राजकारण धुरंधर आहे, हे पोर्शन मध्ये सगळ्या वसवल्यानंतर या इंग्रजी भाषेतल्या दुर्बोध अर्थामुळे लोकांना हे समजायला अलीकडे फार कठीण जातं. वास्तविक कला या शब्दाचा अर्थ आपण पाहिला की विशेषत्वानी प्रकर्षाने पुढे येणारा गुण म्हणजे कला. प्रत्येक मनुष्याकडे 16 कला असतात, पण त्या सुप्त अवस्थेत असतात. त्याचं प्रगटीकरण जन्मोजन्मी होत नाही. याचं कारणच असं आहे की आपण नेहमी पाहतो की आपला जो मेंदू आहे त्याचा 100% वापर मनुष्य जन्मामध्ये कधीच होत नाही. त्याचा काही टक्केच वापर मनुष्य जन्मामध्ये होत असल्या कारणाने मेंदूचं जे अफाट विकसित कार्य आहे त्याची अनुभूती प्रत्येक मनुष्याला घेता येत नाही. तद्वतच ह्या ज्या 16 कला आहेत ज्या मनुष्याच्या ठाई आहेत त्यांचं प्रगटीकरण मनुष्याच्या आयुष्यात कधीच होत नसतं. याचं कारणच आहे की नर का नारायण बने तो 16 कला का अनुभव ले. पण नराचा नारायण बनवण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी विशेषत्व पेरायला हवं की नाही, ते काम परमात्म्याकडे आहे, ते काम संत पुरुषांकडे आहे, ते काम अवलिया लोकांकडे आहे, ते काम सिद्ध पुरुषांकडे आहे. मग ते सिद्ध पुरुष ह्या बाबतीत ढवळाढवळ करतात का? ते नेहमीच म्हणतात की परमेश्वरासारखेच आम्हीही कोणाच्याही कर्मामध्ये ढवळाढवळ करत नाही. कर्मभोग जर संपत आले असतील तर ते एवढंस जे काही हत्तीचं शेपूट उरला असेल शेष भाग, तो संपवण्याची आम्हाला परवानगी आहे. एरवी आम्हालाही परमात्म्याने ती परवानगी दिलेली नाही, जरी आम्ही चालतं बोलतं परब्रह्म आहोत असं तुम्ही म्हणताय तरी सुद्धा.
मग नरका नारायण बनायचं असेल तर एक लक्षात घ्या, आपल्याला किती डायमेन्शन वरती स्वतःसाठी काम करावं लागेल आणि मुळात आधी हे काम करून आपल्याला नराचा नारायण बनता येईल का? कारण काम करायचंय त्या विषयावरती म्हणजे मुळात अधिक कामना आपण बाळगली, कारण आपल्याला नारायण बनायचंय, 16 कला प्राप्त करून घ्यायचे, त्यांनी काय साध्य होणार आहे? हा माझा सवाल आहे की त्यांनी साध्य काय होणार आहे तुम्हाला? हा तुम्ही एवढं करू शकता, 16 कलांचा स्वामी होवायची पात्रता बाळगू नका, धडपड करू नका, अट्टहास करू नका, पण निदान जो 16 कलांचा स्वामी आहे त्याच्या चरणाशी, त्याच्या हृदयामध्ये जागा कशी निर्माण करता येईल स्वतःला, एवढे प्रयत्न जरी केले आयुष्यभर तरी पुष्कळ झालं. की आपल्याला नारायण का बनायचंय? जर आपल्याला नर जन्माला घातलंय, पुरुष जन्माला घातलंय, स्त्री जन्माला घातलंय, आपल्याला नारायण का बनायचंय? त्या नारायणाचा अंश बनून राहण्यात जी मजा आहे ते नारायण बनण्यात मजा नाही. तो शेवटी श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा असं म्हणेल की अरे बाबा, हा काटेरी मुकुट आहे, किती तऱ्हांनी आम्हाला व्यक्त व्हावं लागतं, किती अवधानं बाळगावी लागतात तुझ्या देहबुद्धीला, तुझ्या मनोबुद्धीला हे सगळं पचण्यासारखं रुचण्यासारखं काहीच नाही. तर मग ह्या 16 कलांचा आविष्कार मनुष्याच्या आयुष्यामध्ये होत नसतो, पण त्याचबरोबर मनुष्याच्या आयुष्यामध्ये 3 अवस्था मात्र कायमच असतात. त्या म्हणजे कुठल्या आहेत? कारण आपण हे जड जगतामध्ये आहोत, हे जगत जड आहे म्हणजे स्थूल आहे. मग स्थूल जगत ह्याचा अनुभव माणूस जागृत अवस्थेत घेत असतो. त्याच्यानंतर येतं सूक्ष्म जगत. स्थूल जगत म्हणजे आपल्या नजरेला जे जागेपणी दिसतं ते स्थूल जगत स्वतः सकट. त्याच्यानंतरचा भाग आहे तो सूक्ष्म जगत. ते सूक्ष्म जगत म्हणजे काय आहे? तर रात्री झोपल्यानंतर, गाढ झोपल्यानंतर, काही डिस्टर्ब झोप असले तेव्हाच सांगत नाही, अतिशय प्रगाढ शांत गाढ झोप लागली तरीही स्वप्न अवस्था आहे त्या झोपेमध्ये. त्या स्वप्नावस्थेतलं जे भ्रमण आहे ते सूक्ष्म जगातलं भ्रमण आहे. तिथे सूक्ष्म जगत तुमच्या अवतीभोवती आविष्कारित होत असतं आणि ते तुमच्या झोपेच्या अवस्थेत तुम्हाला तिथे ते चित्रपट दिसत असतात. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती हे जे 3 प्रकार आहेत, या 3 स्तरावर माणसाचा संपूर्ण आयुष्याचा व्यवहार चालतो.